SHIRDI माझे पंढरपूर या उक्तीप्रमाणे साईबाबामध्ये पांडुरंग विठ्ठलाचे रूप साईभक्त बघत असतात. त्यामुळे आषाढी एकादशीला ज्याप्रमाणे पंढरपूरच्या पांडुरंगाचे दर्शन भक्त घेतात, त्याप्रमाणे अनेक साईभक्त शिर्डीच्या साईबाबामध्ये विठ्ठल पांडुरंग स्वरूप बघतात आणि त्यामुळे आज आषाढी एकादशी असल्याने साई संस्थांच्या वतीने मंदिर, समाधी मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. मनमोहक फुलांची सजावट भक्तांना प्रफुल्लित करत आहे. आषाढी एकादशी निमित्त साई प्रसादालयात आज संपूर्ण दिवस साबुदाणा खिचडी आणि शेंगदाण्याचे झिरक असा बेत करण्यात आलाय. आज दिवसभरात 100 ते 150 क्विंटल साबुदाणा खिचडी बनवण्याचे नियोजन केलं असल्याचं संस्थांच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
माझं नाव संगमेश्वर भीमाशंकर तोंडारे, राहणार शंकरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. पंढरपूर जाऊन आलो, दर्शन घेऊन आलो. आता शिर्डीला आलोय. शिर्डीचं साईबाबाचं दर्शन घेतलो. आता इथं साईबाबाचा फराळाचा आज ही चालू आहे 10 वाजता. आता फराळ करण्यासाठी इथं शिर्डीत आलोय. शिर्डीतून आता इथं शनी शिंगणापूर जायचं, शनी शिंगणापूरकडून गावाकडे जायचं.
आज नेमकं काय आहे, काय पुण्य लागत होतं दर्शन घ्या?
आज या आखाडी एकादश आहे. साक्षात पांडुरंग परमात्मा तुकाराम महाराज भेटायला गेलते पांडुरंगाला. तसं आपण पांडुरंगाला भेटून आलो. आता इथं साईबाबाला भेटलो. आता इथून शनिदेवाला भेटायचं, मग गावाकडे जायचं. आता साईबाबाचा आज मोफत प्रसाद चालू आहे, साबुदाणा खिचडी. हिरी राहते रोज वरण भात चपाती भाजी. आज फराळाचं नियोजन सेपरेट आहे.
गोविंद केंद्रे, मी लातूर जिल्हा आणि मी आळंदी ते पंढरपूर पायवारीमध्ये होतो. पंढरपूरचं दर्शन करून परत शिर्डीला आलो रात्री आणि आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं दर्शन करून इथं फराळ करण्यासाठी आलोय.
कसं कसं दर्शन झालं, कुठं कुठं काय हो?
पंढरपूरचं दर्शन झालं, आळंदीचं झालं, पंढरपूरचं झालं, परत आता इथं साईबाबाचं आज झालं. आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं दर्शन करून आता फराळ करणार. पांडुरंगाच्या दर्शनाला 8 तास लागलं मला.
इथं शिर्डीला?
शिर्डीला दोन तासातला झालं दर्शन.
आता इथं कशासाठी आले तुम्ही?
फराळ करण्यासाठी, आज एकादश असल्यामुळं फराळ करण्यासाठी.
किती वर्षापासून आपण वारी करता?
वारी माझा आता नववी वारी आहे, आळंदी ते पंढरपूर आणि परत शिर्डीला येतो मी.